चीनकडून त्यांना फंडिंग मिळतंय त्यांच्या कंपन्यांना किंवा त्यांच्या कामासाठी, अशा प्रकारचा आरोप लावण्यात आला. हे हास्यास्पद आहे. तुम्हाला चीनविषयी इतकी नफरत असेल की हे लोक चीनचा अजेंडा पुढे चालवत आहेत, तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि सात आठ पत्रकार जे सरकारला प्रश्न विचारत आहेत, हां, त्याच्यावर तुम्ही ते चीनचे हस्तक आहेत असं म्हणून ज्या धाडी घालताय.
सर, आधी बीबीसी आणि त्याच्यानंतर आता न्यूज क्लिक, वारंवार पत्रकारितेवर हल्ला केला जातो आणि कोणत्या ना कोणत्या माध्यमातून अरेस्ट केली जाते, कोणत्या ना कोणते कायदे लावले जातात.
ज्या पद्धतीनं काल न्यूज क्लिक त्या संबंधित आठ किंवा नऊ पत्रकारांवरती धाडी घातल्या, सकाळी सहा वाजता उचलून त्यांना दिल्ली पोलीस घेऊन गेले. चीनकडून त्यांना फंडिंग मिळतंय त्यांच्या कंपन्यांना किंवा त्यांच्या कामासाठी, अशा प्रकारचा आरोप लावण्यात आला. हे हास्यास्पद आहे. या सगळ्या पत्रकारांना मी ओळखतो, गेल्या अनेक वर्ष त्यांची पत्रकारिता मी पाहतो. अत्यंत बेडरपणे, निर्भयपणे सरकारला प्रश्न विचारण्याचं काम ते करतात. सरकारला प्रश्न विचारणं म्हणजे चीनशी संबंध जोडणं हे हास्यास्पद आहे. तुम्हाला चीनविषयी इतकी नफरत असेल की हे लोक चीनचा अजेंडा पुढे चालवत आहेत, तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे. लडाखमध्ये चीन किती आतमध्ये घुसलेला आहे राजीव राहुल गांधींनी स्पष्ट केलं. पेंगॉन लेकपर्यंत चीन घुसला आहे. चीननी विमानतळं बांधली आहे बॉर्डरवर. चीन आतमध्ये घुसलेलं आहे. चीन रस्ते आणि पूल बांधता आतमध्ये येऊन, तुम्हाला त्याच्याविषयी संताप येत नाही. अरुणाचलवर चीनने दावा सांगितलेला आहे. मणिपूरमध्ये चीनचा हस्तक्षेप आहे. मणिपूरमधला हिंसाचार हा चीन प्रायोजित हिंसाचार आहे हे स्पष्ट होत आहे, त्याच्यावर तुम्हाला राग येत नाही. आणि सात आठ पत्रकार जे सरकारला प्रश्न विचारत आहेत, हां, त्याच्यावर तुम्ही ते चीनचे हस्तक आहेत असं म्हणून ज्या धाडी घालताय. सकाळी उठून सहा वाजता पोलीस येतात, घरात घुसतात आणि त्यांना घेऊन जातात. संपादकांना अटक केलेली आहे न्यूज क्लिकच्या. आणीबाणीमध्ये सुद्धा असं झालं नाही. तुम्ही आणीबाणीचं श्राद्ध घालताना प्रत्येक वर्षी हे नाटक करता. आणीबाणीच्या काळात सुद्धा हे झालेलं नव्हतं. आज दिल्लीमध्ये आपचे खासदार संजय सिंग यांच्यावर सुद्धा धाडी पडलेल्या आहेत ईडीच्या. कशा करता? काय काय चाललंय या देशामध्ये? आम्ही त्यातून गेलो आहेत, पळून निघालेलो आहोत, होरपळलेलो आहोत, आम्हाला माहिती आहे. पण या देशामध्ये जे तुमच्या विरुद्ध बोलतील, आवाज उठवतील, हां, लोकशाहीचा जप करतील, तुम्ही त्यांच्या गळ्याभोवती अशा प्रकारे तपास यंत्रणांचा फास आवळताय.
हे काय लोकशाहीचं लक्षण नाही.
कोर्टाने फटकारलं होतं ईडीला, त्याच प्रकारे सुप्रीम कोर्टाने देखील आता एका केसमध्ये ईडीला फटकारले आणि असं म्हटलं की ईडी सुबुद्धीने कारवाई करते, ज्याच्यावर कारवाई करायची आहे त्या संदर्भातले जे आरोप आहेत ते आधी स्पष्ट करा आणि त्याच्यानंतर पुरावे असतील तर अटक करा.
ईडी पूर्णपणे राजकीय दबावाखाली सुडबुद्धीनेच कारवाई करते देशभरामध्ये. अभिषेक बॅनर्जी यांना किती वर्ष ईडी बोलवते चौकशीला, आपण पाहताय आपल्या अनेक वर्ष ईडी फक्त अभिषेक बॅनर्जींना बोलवतो, आम्हाला बोलवते. कोविड घोटाळ्यातलं आरोपपत्र अत्यंत चुकीचं आणि खोटारडं आहे, हे सिद्ध होईल. प्रत्येक ईडीचं आरोपपत्र ते अत्यंत खोटं आहे, हे चुकीचं आहे, राजकीय दबावाखाली आहे. सुप्रीम कोर्टानं वारंवार त्यांना दम भरलेला आहे. कालही हा आपण जे म्हणताय जो विषय, कालही अटक करताना कोणती कारण दिली जात नाही. काल अजून एक निर्णय आलेला आहे की जर तुम्ही एखाद्याला अटक करताय, ईडी येऊन अटक करते, तुम्ही त्या अटक केलेल्या व्यक्तीला रायटिंगमध्ये लिखित कारण दिलं पाहिजे की आम्ही तुम्हाला का अटक करतो आहोत. असं कोणतेही कारण दिलं जात नाही. ईडीचे लोक येतात, एखाद्या गुंडासारखे घुसतात, अंडरवर्ल्ड डॉनसारखे येतात आणि अटक करून घेऊन जातात, तुरुंगात टाकतात, खोटं आरोपपत्र टाकतात, फॉल्स चार्जशीट, रॉंग एव्हिडन्स और चार चार पाच पाच छे छे सात.